ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज माझी तुम्हाला सांगायचं की जे का मी तुम्हाला सल्ले देत असतो, हं? काही भविष्यातल्या गोष्टीसाठी देत असतो, काही ना काही सल्ले चालू असतात, फुकटचे सल्ले आहेत माझे सगळे. हां, त्याला पैसा वगैरे काही लागत नाही, हे सल्ले देत राहतो. पण सल्ला देण्यामागे उद्देश काय की आपलं एक समाजकार्य, जे जे आपणाशी ठावे ते इतरांना सांगावे, शहाणे करावे सकळ जन, असे संत रामदास स्वामींनी बोललेले आहे. म्हणून आम्ही त्या पद्धतीप्रमाणे चालतो. पण खूप मंडळी आमच्या बोलण्याचं एवढं काही मनावर घेत नाहीत. हं? आमच्या बोलण्याचं म्हणजे खूप बरेचसे सल्ले विचारतात, करतात, पण तेवढं मनावर काही नुसतं टाइमपास म्हणून कधी कधी विचारतात, ते पण आम्हाला कळतं. हं? पण खूप वेळा मी जे सांगितलेलं असतं, म्हणजे मी जवळजवळ 90% माझं बरोबर असतं, मी एवढी गॅरंटी देतो. मी कुठलीही काही गोष्ट सांगताना माझी 90% खरी असतेच. हं? पण कारण मी फुकटचं सांगत असल्यामुळे त्याची किंमत नाही आहे. आलं का लक्षात? पण फुकट जरी सांगत असलो तरी थोडंसं लक्ष देऊन पाहत जा जरा. आता तुम्ही म्हणाल हे असं एवढं परत परत का सांगायलात तुम्ही, का सांगायलात? त्याचं सांगतो. आजच म्हणजे मला एक मेसेज आलाय काय की आपल्या संबंधित एक व्यक्ती होती, म्हणजे माझ्या संबंधित, त्या व्यक्तीनं आत्महत्या केली. हं? आता त्या व्यक्तीनं आत्महत्या केली म्हणजे का तुम्ही काय, तुम्हाला वाटेल की ह्याने काय आत्महत्या करणार आहेत असं तुम्ही सांगितलं होतं काय, तसं नाही ते. थोडक्यात मी एक माहिती देतो त्या, म्हणजे त्याविषयी. ह्या व्यक्तीनं 4 वर्षापूर्वी ज्यावेळेस त्यांची मुलगी शिकत होती वाटते बहुतेक 10वी 11वी काय माझ्या काय लक्षात नाही, पण होत शिकत होती, एकुलती एक मुलगी ह्या माणसाला, आणि खूप लाड तिचे, मुलीचे खूप लाड, आणि करावे, जरूर करावे, बापाने मुलीचे लाड आईवडिलांनी करावी, त्यात माझी पूर्ण सहमती आहे, मान्यता आहे, त्याच्याबद्दल काही नाही. पण त्या लाडाला काही मर्यादा असतात. हं?
जाऊ द्या, ते लाडाचं झालं. म्हणून त्या म्हणजे ज्यावेळेस शिकत होते काही ते बहुतेक दहावीचे का करत, पण जाऊ द्या, असू द्या. त्यावेळेस माझ्याकडे त्या मुलीला घेऊन आले होते की पुढे शिक्षणाचं कसं मला शिकवायचं आहे, काय राहील वगैरे या माहितीकरता ह्या व्यक्तीनं माझ्याकडे त्या मुलीला घेऊन आलं होतं, त्याची पत्रिका घेऊन आलं होतं. आणि मी पाहिलं, आता बघितलं तर वातावरण त्या वडिलाचं खूप प्रेम दिसायला लागलं त्या मुलीवर. मुलीचा हात पाहिला, पत्रिका पाहिली, हे सर्व गोष्टी पाहिल्यानंतर माझ्या काही लक्षात आलं की ही मुलगी शिक्षणाचा उपयोग करणार नाही. आलं लक्षात? ही शिकेल, हुशार आहे. मी म्हटलं त्यांना की मुलगी तुमची खूप हुशार आहे, हुशार आहे, पण ही शिक्षणाचा उपयोग करणार नाही, हिच्यावर काही खर्च करायची आवश्यकता नाही. हिचं लवकर म्हणजे होता येईल तेवढं लग्न करून टाकणे हा मी सल्ला दिला होता. पण त्या व्यक्तीला हा माझा सल्ला व्यवस्थित वाटला नाही. ते म्हणा नाही, माझी हौस आहे हिला शिकवायचं, हिची इच्छा पूर्ण करायची, असं म्हणलं होतं. अहो म्हटलं शिकवा, पण एक सांगायलो की हिचं एक महत्त्वाचं आहे की हिचं लग्न करणं अत्यंत गरजेचं आहे म्हटलं. आता ते काय असतं, तुम्हालाही वाटेल की काय नेमका प्रकार काय, हे काय असतं ते रेषावर काही आम्हाला कोड आहेत त्याचे काही. लग्नाची दिशा, अगर लग्नाविषयी त्या अगर प्रेमाविषयी त्या व्यक्तीचं आकर्षण कसं आहे हे कळतं. हिला शिक्षणात रस आहे का त्या गोष्टीत रस आहे हे दाखवतं ते. हे महत्त्वाचा पॉईंट असतो. ज्या वेळेस असा पॉईंट असतो की ज्यावेळेस शिक्षणापेक्षा हिला प्रेम ह्या गोष्टीमध्ये रस अधिक वाटतो. एकतर वयाचा एक प्रॉब्लेम असतो आणि परत त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट घेण्याचा, एक म्हणजे जास्त रस घेण्याचा, हे मला दाखवतो असल्यामुळे हातावरलं समजा पाहिलं मी तर ते दाखवत असल्यामुळे अगर पत्रिकेत बी तसं असल्यामुळे मी म्हटलं की हिचं लग्न करणं गरजेचं आहे म्हणलं. कारण तुम्ही शिक्षणाच्या ह्याच्यात गेलात तर जेणेकरून ही आई वडिलांना एक त्रासदायक ठरू शकतं म्हणलं, ही मुलगी त्रासदायक आहे म्हटलं, पुढे भविष्यात हे टेन्शन देणार आहे म्हटलं.
त्यांना माझा सल्ला कदाचित वर उपचारी काय हो हो म्हणले, काही एवढं काय त्यांना पण मनात रुजला नाही, कारण मला ते कळतं त्याच्या डोक्यात चाललेलं जे खूप कळतं मला ते. ते माणूस किती ग्रहण करायला आहे, काय करायला हे समजतं लगेच. त्यांना ते कदाचित आवडलं नव्हता बी, पण मी माझं सांगितलं की बाबा हे शिकू नका, तुम्हाला त्रासदायक आहे, आईवडिलांसाठी त्रासदायक आहे ते. असं म्हणलं, हिला शिकवणं अत्यंत म्हणजे एवढं काही गरजेचं नाही, हे उपयोग करणार नाही. पण त्या माणसानं समजा त्याची परिस्थिती नसताना कर्ज बाजारी ह्याव त्याव करून त्या मुलीला शिकवत राहिला आणि शिकवत राहिला. कायच मुलगी शिकत शिकत तिनं एक केला कार्यक्रम, गेली इतर कास्टच्या मुलाबरोबर पळून गेली घरा, म्हणजे तिथून निघून गेली ती तिकडंच. मग ते लग्न केलं, काय केलं काय माहीत नाही, पण आपल्याला त्याच्याविषयी देणं घेणं नाही. पण ह्या वडिलानं टेन्शन घेतलं त्या गोष्टीचं आणि दुखणं काढून घेतलं. काही घटना बऱ्याच त्याला माहीत झाल्या मुलीच्या विषयी काही असेल, आपण तेवढं काही, आणि त्यानं शेवटी जीवन संपवलं. हे दुःखदायक घटना आहे, तसं तर हे सांगायला ना पाहिजे, पण मी का ही आज सांगायला तुम्हाला की बाबा मी तुम्हाला सल्ले देतो काही गोष्टी. तर एक उदाहरण दिलं तुम्हाला, असे बरेच वेगवेगळे सल्ले असतात माझे, खूप घरगुती असतात, पण तुम्ही दुर्लक्ष करीत जाऊ नका. ही जर थोडंसं तुम्ही शेवटी शेवटी कसं आहे, तुमचं तुम्हीच करा, पण एवढं काही चुकीचं मी सांगत नसतो तुम्हाला, तुमच्या फायद्यासाठीच सांगत असतो. जे मला दिसतं, जे जाणवतं तेच मी तुम्हाला सांगत असतो. तुमचं वाटलं व्हावं, तुमचं नुकसान व्हावं हा माझा काही उद्देश नसतो. काय करायचंय बरं तुमचं वाईट चिंतून मला काय करायचंय? काही नाही करायचं. फक्त वाईट वाटतं या गोष्टीचं. आता मला त्या माणसाचं गेला ते बरोबर वाटलं नाही. त्यांना सांगितलं होतं मी की बाबा नका, ते चांगलं नाही, म्हणजे पोरीचं लक्षण काही व्यवस्थित नाही, पण ते केलं. तसं करायला ना पाहिजे. त्यांनी मला जरी सहज पुन्हा फोन करून म्हणले असतं तर मी त्यांना ते बोललो असतो, जाऊ द्या म्हटलं असतं, सोडून द्या विषय. जेणेकरून तुम्हालाही माझे काही सल्ले असतील, कुणाला देत असतो मी, तर असं काही करू नका की तुमच्या समजा अपत्याबद्दल कुठं काही मी सांगितलं असेल कुठं काही, तर असं काही गोष्टी करू नका. शांततेने घ्या. माझा बी सल्ल्यातलं थोडंसं नियोजन ऐका जा, खरं काय खोटं काय. एवढंच आहे मला, एवढंच एक दुःखदायक गोष्ट होती, पण मला तुमच्याबरोबर सांगावं वाटली की जेणेकरून मी काही गोष्टी सांगतो ती बऱ्यापैकी सत्य असतात. दुर्लक्ष करू नका, एवढंच असू द्या.